आपका तो अभी भी दिख रहा है कि गोडाउन जैसा यूज था आपका.
नहीं, वो अभी बंद था ना पाँच दिन, तो अभी खाली करके अभी क्या पूरा खाली की प्रतिक्रिया चालू है ना.
ओके, आपको लगता है ये स्लोप से बाइक अंदर जाएगी?
हाँ, आ, मैं आपको दिखा देता हूँ ना, वीडियो है ना मेरे पास. अपाहिज आदमी भी गया कल के साइकिल चला के, पैदल चल के.
क्या बात.
हाँ, दिखा देता हूँ ना, वीडियो है ना मेरे पास, आपको भेज देता हूँ.
अ, सर कितने साल हुए यहाँ पे?
मेरे को आठ साल हो गए.
तो आठ साल से गोडाउन यूज था ये.
नहीं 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 नहीं, जब से हमने घरपट्टी करी उस दिन से वो कर दिया हमने.
उसके बाद
हाँ, पहले तो अभी मेरे पास तो कंक्रीट का बना हुआ था ना, कोई अधिकारी आए, उन्होंने बोला मेरे को लोखंडी बना, लोखंडी भी बनाया.
हम्म
फिर अभी इन्होंने बोला कंक्रीट करो, कंक्रीट करके अभी फिनिश कर दिया. आगे से गोडाउन दिखेगा भी नहीं आपको.
चलो ठीक है, पीछे जो हुआ वो हुआ, अभी तो बन गया है पार्किंग.
हाँ बराबर.
आपको क्या महसूस हो रहा?
अभी क्या, अभी तो दुकान खुल गई तो अच्छा ही लगेगा ना. <laughs> दिखाओ उनको, वीडियो दिखाता हूँ मैं.
नहीं, कम से कम देखो, पार्किंग के लिए अगर नीचे बाइक लगती है तो आपका आगे का जो स्पेस है वो भी तो खाली लगेगा, यानी हो सकता है और क्लाइंट है आपके पास,
हाँ ये, हाँ तो इसमें इसके लिए हमने क्या किया है, महापालिका के आदेश अनुसार पीछे जो था उन्होंने बोला ब्लॉक लगा दो, आपकी जो जितनी गाड़ियाँ लगती है, जो अपने पास आदमी है तो उनकी गाड़ियाँ पीछे भी हम पार्क कर देते हैं.
यानी बेनिफिटेबल हुआ ना.
हाँ हाँ, बेनिफिट
यानी देखो सिर्फ गोडाउन के लिए यूज हो रहा था, ठीक है, लेकिन अभी तो क्लाइंट बढ़ेगा आपका, पॉजिटिव ही है.
क्लाइंट बढ़ेगा ना, अच्छा है ना. उन्होंने अभी हम तो कर दिए ना, अभी हो गया सब. वो गाड़ी
अगर मेरे को आ, सील नहीं करते तो शायद नहीं करते थे आप, क्या लगता है?
वो तो लगता है ना भैया, अभी जितना यूज हुआ था हो गया, अभी तो करना ही नहीं है मेरे को भैया, नहीं करना है अपने को, मगजमारी वाला काम होना नहीं.
अभी नहीं कर,
जो है अपने हम व्यापारी है, हम धंधा करने वाले हैं, तो वही होना बस.
कौन माथा पच्ची करेगा.
कौन मत्था बच्ची का काम ही नहीं है अभी. ये आपको रितेश कौरानी.
चलो आ, सर नाम क्या आपका? रितेश सर ने एक अच्छी बात बोली, जो हुआ सो हुआ, लेकिन अभी यानी बेनिफिटेबल है. अगर यहाँ पे सामने की जो बाइक है वो अंदर चली जाती है तो दुकान भी दिखता है, क्लाइंट भी बढ़ते हैं.
हाँ, मेरे क्लाइंट भी बढ़ेंगे ना, क्लाइंट भी बढ़ता है.
चलो एक सुरुवात तो हुई अच्छी.
चलो अच्छा है, जो अच्छा है अच्छे के लिए होता ना.
नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत शीतल कलेक्शन समोर. शीतल कलेक्शनला देखील सील करण्यात आलेला आहे, यांची देखील पार्किंग नाही आहे आणि बऱ्याच वर्षापासून हे देखील पार्किंगच्या ठिकाणावर व्यवसाय करत होते. मात्र आता जसं आम्ही सरांसोबत बोललो आणि त्यांनी कंडिशन सांगितली की आम्ही पार्किंग तयार करायला तयार आहोत, पार्किंग बनवायला तयार आहोत, मात्र जर सीलच लावलेलं असेल तर स्वाभाविक आहे आर्किटेक्ट आर्किटेक्चर जो असेल त्याला आम्हाला ती जागा दाखवताच येत नाहीये. जर दाखवता येत नाही आहे तर प्लॅन बनवता येत नाही आणि प्लॅनच बनवता येत नाही तर पुढचं काम चालू करता येणार येणं शक्य नाहीये. त्यासाठी सील खोलणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण जर सीलच लागलेला असेल तर बाकीचं काम देखील होणार नाही. म्हणजे ते पण त्यांच्या जागेवर तटस्थ आणि हे पण जागेवर तटस्थ, म्हणजे हे सील ओपन करू शकत नाही, उलट यांच्यावर क्लेम होऊन जाईल. मात्र जर संबंधित व्यक्ती दुकान मालक जर पार्किंग करायला तयार असेल तर मला असं वाटतं की मनपाने देखील यांना तेवढी अ, सवलत द्यायला पाहिजे. वाट मनोहरभाईंसोबत आपण बोललो आणि त्यांनी आपल्याला असं सांगितलं की माझा जो व्यवसाय आहे तो फ्रंटने वरती आहे, मात्र बेसमेंटला मला पार्किंग करायचं आहे, तर मग बेसमेंट यांना ओपन करून द्यायला पाहिजे, म्हणजे यांच्या व्यवसायाला देखील त्रास होणार नाही आणि बेसमेंटचं काम देखील यांना पूर्णत्वावर करता येणार आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जळगाव शहरात महानगरपालिका ज्या दुकानदारांना परमिशन देते आणि तिथं कागदोपत्री लिहून घेते की तुमची पार्किंग आहे किंवा नाही, पण आता ज्या पाचही दुकानांना जे सेल लावलेलं होतं आणि आता थातूर मातूर पार्किंग बघून जरी सील उघडलेलं आहे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या पार्किंगमध्ये आपली स्वतःची कार तिथं नेईल आणि ती कार तिथून वापस येते की नाही हे चेक करेल. आणि जर असं नाही होत असेल तर आम्हाला असं वाटतं की कुठेतरी महा महानगरपालिका या प्रशासनाला या कारवाईला जबाबदार आहेत. आपण माझ्या मागे हे शीतल कलेक्शन आहे. शीतल कलेक्शनला जे बांधलेलं आहे तर महानगरपालिकेच्या हाकेच्या अंतरवरती शीतल कलेक्शन आहे आणि हे जेव्हा दुकान बांधलं गेलं त्यावेळेस महानगरपालिका कुठं होती? आणि हा संशोधनाचा विषय आहे की आता पार्किंग कशी होईल इथं, आणि जरी इथं पार्किंग होत नसेल तर ज्यावेळेस इथं बांधकाम होतं त्यावेळेस मग महानगरपालिका कुठे गेलेली होती? आणि हा अन्याय जो झालेला दुकानदारांवरती असेल तर हा अन्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही सहन करणार नाही.
अंतरपत्रिकाचं अतिक्रमण या ठिकाणी निदर्शनात येत आहे, म्हणजे काहींवर अन्याय होत झालेला आहे आणि काही लोक सुधारायला देखील तयार आहेत. हे आपण अ, मागच्याच एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत. अ, हे शूट करत असताना या ठिकाणी मनसेचे जळगाव उपमहानगर अध्यक्ष आलेले आहेत, अ, ललितभाई. आपण त्यांना विचारूया नेमकं चाललं काय आहे.
जळगाव महानगरपालिका प्रशासन त्यांच्या हातून खूप मोठी चूक होत आहे. आता चूक करताय की स्वतःहून दाखवत आहे ते लक्षात येत नाहीये. आता जळगाव शहरामध्ये मोठ्या मोठ्या दुकानं ओपन होत आहे, तर मग दुपा दुकानं ओपन होताना पार्किंगच्याकडे महानगरपालिकेचं लक्ष राहत नाही का? मग कशा रीतीवर कशा हिशोबाने महानगरपालिका त्या दुकानांना मोठ्या मोठ्या शॉपिंग मॉलला परमिशन देते, त्यावेळेस त्यांना पार्किंग दिसत नाही का? जळगाव शहरामध्ये मोठे मोठे बघायला गेले तर खूप मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये पण खालती पार्किंग नाहीये, मग त्यांच्यावर कारवाई का नाही? आणि मग हे जे दुकानं आहेत ज्यांच्यावर आता महानगरपालिका कारवाई करते आहे त्यांना परमिशन देणारे पण तुम्हीच आणि आता कारवाई करणारे पण तुम्हीच, तर हा खेळ काही समजत नाही. याच्यामध्ये हे वाटतं की दाल में कुछ काला है, दाल में कुछ काला है. तुम्ही ज्यावेळेस कोणत्याही मार्केटला परमिशन देतात, महानगरपालिका परमिशन देते, मी पुनश्च सांगतो, त्यावेळेस पार्किंगचा विचार का नाही करत? महानगरपालिका पूर्णपणे जळगाव शहरामध्ये दुर्लक्ष करत आहे आणि या दुर्लक्षाच्या मागे हेच वाटतं की दाल में कुछ काला है.
आता आपण आहोत दीपक शूज या ठिकाणी. टावर चौक ते नेहरू चौक या ठिकाणी जो बऱ्याच वर्षापासून एक प्रश्न उत्पन्न होत होता की पार्किंगची जागा आणि पार्किंगच्या जागेमध्ये सर्व व्यावसायिकांनी आपलं गोडाऊन स्वरूपामध्ये किंवा शॉप स्वरूपामध्ये ॲक्वायर केलेली होती, त्याला अतिक्रमणच म्हणता येईल. आणि आता काही दुकानांवर म्हणजे दोन चार पाच दुकानांवर फक्त कारवाई झालेली आहे. त्यापैकी आपण बघितलं तर दीपक शूज यांनी तोडक्या मोडक्या स्वरूपात का असेना निदान पार्किंग बनवण्याची डेअरिंग तरी केलेली आहे. ही एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. खरोखर इथं गाड्या पार्क होतील का नाही त्यासाठी आधीच चार पाच गाड्यामध्ये लागलेल्या आहेत. मात्र खरं तर विचार जर आपण केला तर हा जो पार्किंग सोर्स आहे, स्लोप जो दिसतोय तो फारच जास्त निमोडत आहे. थोडा जर आपण पुढे गेला असता तर गाडी इझी मध्ये गेली असती असं वाटत नाही का?
नाही, अजून काम चालू आहे. बघा, तुम्हाला दिसतंय ते, हे काम अजून पुढे जाईल आणि आता गाड्या आरामाने जातात आणि आरामाने येतात, त्रास कोणालाच नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे एक सुरक्षा रक्षक नेमणार आहे. कोणाला जर गाडी घेऊन जायचा त्रास असेल तर आम्ही त्याची गाडी खालती आम्हीच जाऊन देणार आणि त्याला वरती आम्ही आणून देणार आहे.
नाव काय सर आपलं?
माझं नाव निलेश ललवाणी.
निलेश भाऊंनी सांगितलंय की ते इथं सुरक्षा रक्षक ठेवणार आहे आणि अशी काही अडचण येणार नाही. आणि ही बऱ्याच वर्षानंतर का असेना एक जळगावकरांसाठी चांगली गोष्ट आहे.
चांगलं सुखदायक गोष्ट आहे आणि आम्ही आता
म्हणजे एक सुरुवात केलेली आहे आपण, चांगली आहे. म्हणजे या दुकाना या रांगेने बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि पार्किंग नसल्यामुळे स्वाभाविक गाड्या रोडावर येतात, ऍक्सिडेंटचं प्रमाण होतंय, गर्दी वाढते, पॉल्युशन वाढतंय.
नाही, नक्की चांगले आहे. आता प्रॉब्लेम आहे गाड्यांचा प्रॉब्लेम नाही, नक्की बरोबर आहे.
एक छोटी का असेना सुरुवात झाली.
आम्ही आता आमच्या दुकानाच्या आमच्या दुकानांच्या कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्या स्वतःच्या गाड्या आजपासून आम्ही खालती लावल्यात सर्व. आणि आता हे थोडंसं काम बाकी, थोडं एकोणीस दिवसचं काम बाकी होतं, ते संपलं की उद्यापासून आपलं हे क्युरिंग होतंय. दोन तीन दिवस सांगितलेलं कमी गाड्या टाका, दोन तीन दिवसांत हा रॅम्प परफेक्ट होऊन जाईल आणि मग प्रत्येकाच्या गाड्या आम्ही आमच्या कस्टमरच्या आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या गाडी खालती जातील,
तुमचे कर्मचाऱ्यांच्या जरी गाड्या खाली गेल्या आणि कस्टमरच्या इथं आला तरी पार्किंगची कमी होणार आहे.
तरी पार्किंगला मिळणार हो हो काही का असेना, पण फुल नाही फुलाची पाकळी सहित तसं प्रमाण तरी कमी होईल आणि हळूहळू प्रत्येकाने केलं की तेवढं प्रमाण कमी होत जातं ते.
म्हणजे काही का असेना तो कमी होईल. तर आयुक्त मॅडम गायकवाड यांनी जी सुरुवात केली आणि त्याचा एक चांगला इफेक्ट या ठिकाणी होताना दिसतोय. मात्र बाकीच्या दुकानदारांचं काय? कारण यांनी ज्या सिस्टीमने पार्किंग केलेली आहे तशी देखील जागा बाकीच्या दुकानदारांची नाहीये. मग या ठिकाणी असाही प्रश्न उत्पन्न होतो की जर त्यांना ती जागाच नाहीये तर त्यांचं सील पण लागलेलं नाहीये, मग काही आर्थिक व्यवहार झालेला आहे का? कारण आतापर्यंत तसंच चालू होतं असे सर्रास आरोप होत होते ते, या ठिकाणी ते प्रूफ होतंय का? कारण प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी पार्किंग म्हणून परमिशन घेतलेली आहे मात्र तो व्यावसायिक उद्देशाने यूज होतोय, त्या प्रत्येकाला सील लागणं अपेक्षित होतं, तसं मात्र या ठिकाणी होताना दिसत नाहीये.